बावीस जानेवारी दोन हजार चोवीस अयोध्येत रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना. भारतात तसे बहुसंख्य हिंदूच आहेत आणि याच हिंदू धर्मियांसाठी हा एक महत्त्वाचा दिवस. अयोध्येत होणाऱ्या या सोहळ्याचा वेध सर्वांनाच लागलाय, पण ज्या दिवसापासून ही तारीख ठरली त्या दिवसापासूनच या सोहळ्याबद्दलचा वादसुद्धा रंगायला लागला. अगदी राजकीय लोकांपासून ते धर्मगुरू शंकराचार्यांपर्यंत. सनातन हिंदू धर्मात महत्त्वाचं स्थान असणाऱ्या शंकराचार्यांनी राम मंदिर उद्घाटनाला जाणार नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे मोठा वादंग निर्माण झालाय. राम मंदिर प्रतिष्ठापना शास्त्रानुसार होणार नसल्याचं म्हणत चारही पीठांच्या शंकराचार्यांनी याला विरोध केलाय. तर भाजप समर्थकांकडून शंकराचार्यांना अँटी मोदी म्हणण्यात येत आहे. त्यामुळे राम मंदिराच्या निमित्ताने चर्चेत आलेले हे shankaracharya नेमके कोण आहेत? चार पीठांच्या चार शंकराचार्यांचं नेमकं काम तरी काय असतं, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. आठव्या शतकात सनातन हिंदू धर्म परंपरेत आदि shankaracharya हे एक महत्त्वाचे संत होऊन गेले. ते हिंदू धर्माच्या अद्वैत वेदांत परंपरेचे अनुयायी होते. आदि शंकराचार्यांनी सनातन हिंदू धर्म परंपरेचं जतन व्हावं यासाठी भारताच्या चार कोपऱ्यात चार मठ स्थापन केले. उत्तराखंडमधील ज्योतिर्मठ, ओडिसातल्या पुरी येथे गोवर्धन मठ, कर्नाटकातील शृंगेरी येथील शृंगेरी शारदा पीठम आणि गुजरातमधील द्वारका येथील द्वारका शारदा पीठम हे ते चार मठ होते. आणि या चार मठांचे प्रमुख किंवा जे मठाधिपती आहेत त्यांना shankaracharya म्हटलं जातं. प्रत्येक मठाला प्रत्येक वेदाचं संरक्षण म्हणून काम करण्याचं आणि वैदिक साहित्य जिवंत ठेवण्याचं काम देण्यात आलंय. त्यानुसार पुरीच्या गोवर्धन मठाकडे ऋग्वेदाची, गुजरातमधील द्वारका शारदा पीठाकडे सामवेदाची, कर्नाटकातील शृंगेरी मठाकडे यजुर्वेदाची तर उत्तराखंडमधील ज्योतिर्मठाकडे अथर्ववेदाची जबाबदारी देण्यात आली. आदिशंकराचार्यांचं हिंदू धर्मातील अनमोल कार्य आणि त्यांच्या कार्याची महती यामुळे त्यांनी स्थापन केलेल्या मठाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आदिशंकराचार्य किंवा आदिगुरु shankaracharya हे एक संत, तत्वज्ञानी, कवी तर होतेच, बरोबरच त्यांना हिंदू धर्माच्या पुनरुज्जीवनाचं श्रेय देखील दिलं जातं आणि त्यांचा हाच वारसा चार shankaracharya पीठांच्या रूपात चालू आहे. आता पाहूया हे चार मठ कसे तयार झाले. तर आदिगुरु शंकराचार्यांना अद्वैत प्रवर्तक मानलं जातं. आठव्या शतकात जेव्हा संपूर्ण भारतात कर्मकांडाचं स्तोम माजलं होतं तेव्हा संपूर्ण देशभरात वैदिक धर्माचं रक्षण करण्याचं श्रेय आदिशंकराचार्य यांनाच जातं. भारताच्या चारही कोपऱ्यात मठाची स्थापना करून सनातन धर्माची परंपरा, प्रचार आणि प्रसार करण्याचं काम आदिशंकराचार्यांनी केलंय. सनातन धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं विशेष योगदान शंकराचार्यांनाच जातं. याकरता शंकराचार्यांनी भारताच्या चारही कोपऱ्यात मठाची स्थापना केली आणि प्रत्येक मठात एका शंकराचार्याची आचार्य म्हणून निवड करून दिली. ही परंपरा आजही चालू आहे. सध्या स्वामी निश्चलानंद सरस्वती हे जगन्नाथपुरी येथील गोवर्धन मठाचे shankaracharya आहेत. ते गोवर्धन पीठाचे एकशे पंचेचाळीसवे shankaracharya आहेत. नऊ फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी त्यांनी पीठाची जबाबदारी स्वीकारली होती. अविमुक्तेश्वरानंद सरस्वती हे ज्योतिर्मठाचे shankaracharya आहेत. त्यांनी दोन हजार सहा मध्ये हा कार्यभार स्वीकारलाय. स्वामी भारती तीर्थ हे शृंगेरी पीठाचे shankaracharya आहेत. ते शृंगेरी मठाचे छत्तीसवे shankaracharya आहेत. तर स्वामी सदानंद सरस्वती हे द्वारका पीठाचे shankaracharya आहेत. आता जाणून घेऊया शंकराचार्यांची निवड तरी कशी होते. shankaracharya होण्यासाठी व्यक्ती संन्यासी असणं आवश्यक आहे.
तो व्यक्ती जन्माने ब्राह्मण असावा लागतो. त्याने घरगुती जीवनाचा त्याग केलेला असावा लागतो. तसेच मुंडन, पिंडदान, रुद्राक्ष घातलेलं असणं महत्त्वाचं मानलं जातं. तो योगविद्येत तरबेज असावा लागतो. त्यानंतर शंकराचार्यांचे प्रमुख आचार्य महामंडलेश्वर यांच्या सभेची सहमती तसंच काशी विद्वत्त परिषदेच्या परवानगीनंतर shankaracharya पदवी प्राप्त होते. या सोहळ्याला shankaracharya का जाणार नाहीत, तर खरी वादाची ठिणगी पडली ती चंपतराय यांच्या स्टेटमेंटमुळे. श्रीराम जन्मभूमी ट्रस्टचे महासचिव चंपतराय यांनी राम मंदिर हे रामानंद संप्रदायाचे म्हणजेच वैष्णव संप्रदायाचे असल्याचं विधान केलं. त्यामुळे सर्व मठाच्या शंकराचार्यांची या सोहळ्याबद्दल नाराजगी दिसून आली. यावर ज्योतिर्मठाचे shankaracharya अविमुक्तेश्वरानंद सरस्वती महाराज यांची कडक शब्दात प्रतिक्रिया आली. सोबतच राम मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं नाही, अशावेळी मंदिरात देवाची प्रतिष्ठापना करणं शास्त्रांच्या विरोधात आहे, असं shankaracharya अविमुक्तेश्वरानंद सरस्वती महाराजांनी म्हटलं. मात्र त्याचवेळी पुरीचे shankaracharya स्वामी निश्चलानंद यांनी सांगितलं की ते अभिषेकाच्या सोहळ्याचा भाग होणार नाहीत. आमंत्रणाशिवाय त्यांच्याशी इतर कोणत्याही प्रकारचा संपर्क केला गेलेला नाही. राम मंदिराभोवतीचं राजकारण टाळलं पाहिजे, त्यामुळेच या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नसल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. शृंगेरी आणि द्वारकापीठाच्या शंकराचार्यांनी राम मंदिर सोहळा जल्लोषात साजरा करा असं सांगणारं निवेदन जरी दिलं असलं तरी या निवेदनात त्यांच्या अयोध्येला जाण्याबाबत कोणतंही कन्फर्मेशन दिलेलं नाहीये. त्यामुळे शंकराचार्यांचा वाद भाजपा इथून पुढे कसा हँडल करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. भारतातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.